नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ह्या छाया आणि विनोदला आपल्या तेजसने रंगेहात पकडलेलं असतं, आता छायाने आणि विनोदने ह्या गायत्रीचा खरा चेहरा आपल्या सर्वांसमोर ह्या तेजस आणि मानसीसमोर आणून दाखवलेला असतो. आणि तेव्हा मात्र ह्या गायत्रीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण जेव्हा ही गायत्री या विनोदला मारण्यासाठी जाते तेव्हा आता विनोद खूप भडकतो. विनोद बोलतो की अहो असं काय करताय दीदी, तुम्ही तुमच्या सांगण्यावरून आम्ही हे करतोय आणि तुम्ही आम्हाला वरून बोलताय असं. पण इकडे हा विनोद जेव्हा सर्वांसमोर बोलतो त्यावेळेस ही गायत्री खूप भडकते आणि गायत्री बोलते की काय बोलतोस विनोद, तुला समजतंस का? कारण आज या विनोद आणि छायाला जेव्हा समोर या गायत्रीने मारलेलं असतं तेव्हा मात्र विनोदने आता या गायत्रीचा चेहरासुद्धा मानसी आणि तेजससमोर आणून दाखवलेला असतो. त्यामुळे आता कितीही जरी गायत्री कट कारस्थान लपवत असली तरी पण ह्या मानसीला कळून चुकलेलं असतं की नक्कीच यामध्ये या गायत्रीचा हात आहे आणि त्यामुळे गायत्री किती जरी खोटं बोलत असली तरी शेवटी हिचाच हात असल्यामुळे हे छाया आणि विनोद हे कट कारस्थान करायला निघाले होते हे सर्व मानसीला समजलेलं असतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे हा विनोद आणि छाया खूप काही तेजसचा मार खातात, कारण आता जे काही भूक लाडू आणि तहान लाडू बनवलेले असतात ते तहान लाडू आणि भूक लाडू जेव्हा कपाटाच्या तिथे ठेवलेले असतात तेव्हा विनोद आणि छाया चोरून खाण्यासाठी ते लाडू जातात तेव्हा तेजसने त्यांना रंगेहात पकडलेलं असतं. आणि त्या लाडूमध्ये लाडू खाऊन झाल्यानंतर जी काही विषारी पॉयझनची पावडर असते ती मिक्स करण्यासाठी बाटली पण ह्या विनोद आणि छायाच्या हातामध्ये तेजसला मिळालेली असते. त्यामुळे तेजसला ह्या छाया आणि विनोदचा खूप राग आलेला असतो आणि हे सर्व सत्य तेजसने आता तात्या आणि आपल्या आईसमोर आणलेलं असतं. बघा तात्या, बघा कोण कसं वागतं ते तुम्हाला कळायला पाहिजे असं पण इकडे हा तेजस आपल्या आईबाबांना सांगत असतो. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस ह्या विनोदने या गायत्रीचं नाव तेजस समोर घेतलेलं असतं त्यावेळेस आता ह्या मानसीला सुद्धा या गायत्रीचा खूप राग असतो. ज्यावेळेस गायत्री राग राग रूममध्ये निघून जाते त्यावेळेस तिच्या पाठोपाठ ही मानसी पण जाते. तर मानसी ह्या गायत्रीला बोलते की तुमचा सुद्धा ह्या पाठीमागे हात आहे हे मला कळून चुकलेलं आहे. त्यावर इकडे गायत्री बोलते की अगं तू काय बोलतेस समजतंस का? तर मानसी बोलते की वहिनी मी विचार करूनच बोलते. अहो मला माहीत आहे मी तुमच्यावर विश्वास ठेवत होते, मी कधी या तेजसचं ऐकलं नाही. तेजस मला खूप वेळा सांगायचे की तू त्या बाईवर विश्वास ठेवू नको कारण ती बाई खूप गेमा करणारी बाई आहे. तरी पण मी त्यांच्यावर विश्वास न ठेवता मी आज चक्क माझ्या डोळ्यांनी सर्व काही बघितलं असल्याचं तुम्हाला सांगते, त्यामुळे मी डायरेक्टली तुम्हाला बोलते की नक्कीच यामध्ये तुमचा हात आहे, तुम्ही प्लीज खोटं बोलू नका वहिनी. असं जेव्हा ही मानसी या गायत्रीला बोलते त्यावेळेस आता गायत्रीचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असतो आणि जो काही लपवाछपवीचा गायत्रीचा चेहरा आता ह्या मानसीला कळून चुकलेला असतो. त्यामुळे आता मानसी बोलते की तुम्ही काही बोला परंतु प्लीज खोटं बोलू नका. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता गायत्री खूप भडकते आणि गायत्री ह्या मानसीला बोलते की तू मला जास्त अक्कल शिकवू नको, मी ह्या प्रभूंच्या घरची सून आहे, समजलंस का? तर मानसी बोलते की तुम्ही जशा ह्या प्रभूंची सून आहे तशी मी सुद्धा ह्या प्रभूंची सून झालेली आहे, लग्न केलेलं आहे मी तेजसशी, तेजस सुद्धा ह्या घरचा एक मुलगा आहे आणि तात्यांनी व मावशींनी मला आता स्वीकारलेलं पण आहे, त्यामुळे आता तुम्ही मला काही बोलू पण नका, जसा तुमचा हक्क आहे तसा माझाही हक्क आहे, परंतु मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जी काही जबाबदारी मी माझ्यावर घेतलेली आहे ह्या कुटुंबाची, प्लीज तुम्ही माझ्यामध्ये काही कटकारस्थान आणू नका, एवढंच मला तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगायचं आहे. असं पण इकडे ही मानसी आता ह्या गायत्रीला जेव्हा बोलत असते तेव्हा आता ही गायत्री खूप भडकते. गायत्री आपल्या मनाशी बोलते की हा विनोद जर एवढा पटकन बोलून नसता गेला की आम्ही तुमच्या सांगण्यावरूनच हे करतोय, काहीच होत नव्हतं. गायत्री भडकलेली असते. गायत्री बोलते की ह्या विनोदमुळे सर्व झकमारीपणा होऊन बसलेला आहे. असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते, कारण आज विनोदमुळेच ह्या गायत्रीचा खरा चेहरा तेजस आणि मानसीसमोर आलेला असतो. या विनोदमुळे आज आपल्याला ऐकून घ्यायची वेळ आलेली आहे, नाहीतर काय ऐकून घेते मी हिचं बोलणं, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. अहो मॅम, माझा तुमच्यावर खूप विश्वास होता, मी आत्तापर्यंत सर्वांना खूप काही सांगण्याचा प्रयत्न करत होते की खरोखर गायत्री मॅम असं कधी करणार नाहीये, त्या खूप चांगल्या आहे, परंतु मी तुमच्यावर जो काही विश्वास ठेवलेला होता तो विश्वास पूर्णपणे खोटा ठरला असल्याचं माझ्या लक्षात आज आलेलं आहे आणि ते तुम्ही स्वतःहून दाखवून दिलेलं आहे, असे पण आता ही मानसी या गायत्रीला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता ही गायत्री बोलते की हिने तर आज मला चक्क बोलण्यामध्ये हरवलं, मला तर कधी हरवलेला चेहरा बघायला सुद्धा आवडत नाहीये आणि हिने आज चक्क हरवलं मला बोलताना, असं पण ही भडकलेली गायत्री आता आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस आता तेजस तिथे येतो. तेजस बोलतो की काय चालू आहे मानसी तुमचं, कशाला तुम्ही नादी लागता, अहो ह्या गेमा चालू असतात ह्या घरात गेमा, मी काय आज नाही ओळखत आमच्या ह्या वहिनींना, लग्न झाल्यापासून बघतो, यांचं अजूनही ते गेमा करण्याचं कट कारस्थान बंद झालेलं नाहीये. मला माहीत होतं जे काही आपले भूक लाडू लाडू जे बनवलेले होते नेमकं त्यामध्ये कुणीतरी काहीतरी मिक्स केल्याचं हे माझ्या लक्षात आलंच होतं आणि दुसरं तिसरं कुणीच नसून ह्या वहिनींनीच ते केलं असल्याचं माझ्या लक्षात आलं होतं, परंतु आज मला चोर रंगेहात पकडायचा होता आणि तो चोर मी आज रंगेहात पकडला गेलेला आहे. त्यामुळे वहिनी आता तुम्ही काही बोलू नका, तुम्ही जो काही गुन्हा कबूल केलेला आहे तो कबूल व्हा, कबूल करा, आम्ही तुम्हाला काहीच म्हणत नाहीये, असं पण तेजस जेव्हा ह्या गायत्रीला बोलतो, परंतु कसलं काय घमंडी गायत्री काही तो गुन्हा करायला कबूल करायला तयार नसते. ती बोलते की नाही मी काही केलेलं नाहीये. आता तेजस लगेच हसू लागतो. तर इकडे ही गायत्री खूप रागाने तेजसकडे बघत राहते.
तात्या व सुनंदा सुद्धा आता बाहेर उभं राहून ऐकत असतात. आबाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण आज तेजसने खूप मोठा प्लॅनिंग करून या गायत्रीला रंगेहात पकडलेलं असतं. त्यानंतर इकडे आता ही मानसी या गायत्रीला बोलते की हे बघा मॅम, मी माझा जो काही लाडूचा बिझनेस सुरू केलेला आहे मी तो आता खूप झपाट्याने वाढवणार आहे. तुम्ही जर त्यामध्ये काही कट कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकं दुसरं कुणीच वाईट असणार नाही, अशी धमकी आता या मानसीने चांगलीच गायत्रीला दिलेली असते. कारण गायत्री ही रंगेहात पकडलेली असते. विनोद बोलून गेलेला असतो की आम्ही सर्व हे गायत्री दिदीच्या सांगण्यावरून करतोय, त्यामुळे आज गायत्रीला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. त्यावेळेस इकडे आता हा तेजस सुद्धा बोलतो की हे बघा वहिनी, जसं तुमचं घर आहे तसं आमचंही घर आहे. आम्ही जी काही जबाबदारी मानसीने घेतलेली आहे ती तिला पूर्ण करू द्या. तिच्या ज्या काही ह्या बिझनेसमध्ये आहे तुम्ही अजिबात तिच्या बिझनेसमध्ये आड यायचं नाही आहे. कारण एकतर तिने त्या जो काही रणजितचा जॉब होता तो पण सोडून दिलेला आहे. रणजितचा खरा चेहरा मानसीला समजलेला आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही तरी शांत राहा असं पण इकडे तेजसने गायत्रीला सांगितलेलं असतं. परंतु गायत्री कसलं काय ऐकायला तयार नसते. गायत्री आणखीनच भडकते. आता तेजससुद्धा खूप भडकतो. तेजस बोलतो की वहिनी मला पण रागावता येतं, तुम्हाला काय वाटलं की मी बोलते, आम्ही दोघे शांत, आम्ही तुम्हाला प्रेमाने समजून सांगतो तरी पण तुम्ही ऐकायला तयार नाही, मग आम्ही सुद्धा आमचा आता खरा चेहरा तुम्हाला दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, कारण तुम्ही आज रंगेहात पकडले गेले आहेत आणि वरून तुम्ही आम्हा आम्हाला बोलता, असं पण तेजस आता ह्या गायत्रीला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे मानसी आणि तेजस बोलत असतात त्यावेळेस या मानसीच्या मोबाईलवरती हॉस्पिटलमधून लाडू ऑर्डरचे फोन येत असतात, आम्हाला लाडू पाहिजे असे मेसेज येत असतात. आणि त्याच वेळेस आता मानसी तेजसला खुणावते आणि लगेच आता तेजस बोलतो की उचला फोन. आता हा तेजस आता मानसीला जेव्हा असं बोलतो तर मानसी लगेच कॉल उचलते आणि मानसी बोलते की अहो किती लाडू पाहिजे होते तुम्हाला, तर आता समोरून सांगण्यात येतं की आम्हाला तीस पस्तीस हजार लाडू पाहिजे होते. आता हे ऐकताच इकडे ही गायत्री तर खूप भडकते, कारण आता या मानसीने ओपन स्पीकर केलेला असतो. कारण आता इकडे गायत्रीला जाळण्यासाठी हा तेजसने मानसीला ओपन स्पीकर करण्यासाठी सांगितलेला असतो. एवढी मोठी ऑर्डर लाडूंची चक्क, असं ही गायत्री आपल्या मनातल्या मनात बोलत असते. परंतु आता इकडे तेजस आणि मानसी खूप खुश झालेले असतात. आता यांना खूप मोठ्या लाडूंची ऑर्डर मिळालेली असते आणि आता ह्या तेजसने सर्व काही ह्या गायत्रीला, विनोदला आणि या छायेला रंगेहात पकडल्यामुळे आता यांची या लाडूमध्ये मिक्स करण्याची हिंमत होणार नसते. त्यानंतर आता इकडे मानसी सांगते की हो किती दिवसामध्ये पाहिजे होते सर तुम्हाला एवढे लाडू, तर आता समोरचे सर सांगतात की दोन तीन दिवसामध्ये पाहिजे होते. तर मानसी बोलते की ठीक आहे देते मी तुम्हाला तेवढे लाडू बनवून तुमची ऑर्डर पूर्ण करून देते, असं पण मानसी या समोरच्या त्या सरांना बोलते. आता इकडे ह्या गायत्रीच्या पायाखालची तर जमीन सरकलेली असते. गायत्री बोलते की काय करावं तेच काही समजत नाहीये, आता इतके इतकी लाडूंची ऑर्डर येते ह्या मुलीला चक्क, आता ही खूप पुढे जाणार आणि मी अशीच मागे राहणार असं पण इकडे ही भडकली गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता इकडे तेजस आणि मानसी यांना खूप आनंद झालेला असतो, कारण खूप मोठ्या लाडूंची ऑर्डर मिळालेली असते. तर आता नेमकं मित्रांनो ही गायत्री आता कशी रूममध्ये जळत राहणार आणि आपली जी काही मानसी आहे ती लाडूंची ऑर्डर पूर्ण करून आता मानसी व तेजस कशा प्रकारे खूप श्रीमंत होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.